नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज माझ्या पाठीमागे जो ऊस बघत आहे या ऊसाला जो प्रॉब्लेम चालू झाला आहे हा एन्व्हायरमेंट कंडिशनमधनं येणारा जो प्रॉब्लेम आहे. पानाच्या कडा वाळायला चालू होतात आणि पानाच्या कडा वाळल्यामुळं पान असं वाळायला चालू होतं, एका बाजूने हिरवं येतं आणि एका बाजूने असं शेंड्यापर्यंत वाळत जातं. तर ह्यो प्रॉब्लेम जो आहे एन्व्हायरमेंट कंडिशनमधनं येत असतो. रूट ब्लॉक झालेले असतात ऊसाच्या एका बाजूनं रूट ब्लॉक झालेले असतात आणि रूट ब्लॉक झाल्यामुळं ह्या पद्धतीनं पानं वाळायला चालू होतात. याच्यावर पर्याय काय, तर पर्याय सांगतो मी. शेतकरी बंधूंनो, ती जी डिफिशियन्सी आहे किंवा मायक्रोन्यूट्रनची जी एन्व्हायरमेंट कंडिशनमुळं सूक्ष्म अन्नद्रव्यांची जी कमतरता आहे ती कमतरता जाणवत असते. यावर्षी बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आणि जमिनीची धूप झाल्यामुळं या प्लॉटमध्ये शक्यतो हा प्रॉब्लेम दिसायला लागला आहे. या प्रॉब्लेमचं सोल्युशन जर तुम्हाला पाहिजे असलं तर आमच्या यूट्यूब चॅनलवर जावा, Acharya agro services या चॅनलवर पूर्णपणे तुम्हाला सात मिनिटाचा व्हिडिओ मिळेल. त्याचा प्रॉब्लेम, त्याचं सोल्युशन आणि ते कशामुळे येत असतं हे पूर्ण सांगण्यासाठी मी यूट्यूब चॅनलवर फुल व्हिडिओ टाकलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, शंभर टक्के ऐका. नमस्ते.